नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज मी शाबू बनवणार आहे. इथे हिरव्या मिरच्या घेतल्यात, शेंगदाणे घेतलेत, 4 बटाटे घेतलेत आणि हा शाबू भिजत टाकलेला आहे. ही पाऊण डबा शाबूचा आहे. तर आज सोमवारचा दिवस आहे, शाबू बनवणार आहे. चला तर आज शाबूची रेसिपी मी टाकणार आहे. तर आता मी ही बटाट्याच्या साला काढून घेत आहे आणि छोटे छोटे काप करून घेत आहे. आधी कढई गरम करायला ठेवत आहे. कढई गरम झाली का तर त्यातमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. तोपर्यंत मी बटाट्याची साला काढून घेत आहे आणि छोटे छोटे काप करून घेत आहे. बघू शकताय कढई मी गरम करायला ठेवलेली आहे. चला तर आता तेल गरम झालेलं आहे. कढई तापाय ठेवली होती, बटाटे पण झाले धुवून. तर बटाटे फ्राय करायला टाकत आहे तेलात. बटाटे 2-3 पाण्याने धुवून घेतले तर कट केल्यावर पण धुवून घेतले. तर शेंगदाणे भाजून घेतले. तर आता ही मिरच्या, आता मिरच्या पण धुवून घेणार आहे आणि दळून घ्यायची मिक्सरला. चला बटाटे फ्राय होईपर्यंत ही मिरच्या घेतलेल्या त्या बघू शकताय तुम्ही. कुठली पण वस्तू आपण मार्केटवरून आणतोय, मार्केटला जागा कसली असते कसली नाही आपल्याला माहिती नाही. म्हणून हे काय करायचं, कधी बी मिरची हे यूज करताना धुवून घ्यायची. बटाटे झालं, मिरची झालं, कुठली पण भाजी असो, कोथिंबीर असो, तर धुवून एका डिशमध्ये ठेवायची किंवा जास्त असले तर मोठ्या डिशमध्ये ठेवू शकताय. तर मी मिरची आता पाणी सुकायला ठेवलेली आहे. चला तर आता मी मीठ घेतलेलं आहे. तर मी आपल्या चवीनुसार ह्याला मीठ घालून घ्यायचं, जास्त पण नाही घालायचं. आणि बाकीचं आहे ना हे शाबू आहे ना आपला शाबू टाकायचा. तर आता मी मिक्सरचं भांडं घेत आहे. मिक्सरचं भांडं शेंगदाण्याचा कूट आहे तर ते घेत आहे. तर मी मिरची टाकत आहे त्याच्यात दळायला मिक्सरला. चला आता मिरची दळून घेत आहे मी. भांडं घेतलं, मिरची दळून घेत आहे. तर पॅनवरती कढईचं गॅस फुल करून मीठ टाकलेलं आहे, ते हे करून घ्यायचं आहे. मिक्स करून नाही घेतलेलं तर त्यांना एक मिठात एक जीव करून घेत आहे आणि हे झाकण याच्यावर ठेवत आहे. 2 ते 3 मिनिटात शेगडी फुल असताना बटाटा लगेच शिजलं जातं. चला तर आता मी मिरची दळून घेतलेली आहे, बघू शकताय. तर मी ही पॅनवरचं झाकण काढत आहे, शेगडी बारीक करत आहे आणि ही मिरची ह्याच्यामध्ये टाकते. आता मी एक चौथीच राहिली, असू द्या, तळून निघल्यावर त्याला छान वाटते. का तर ही मिरची ना, हिरवी मिरची म्हणजे तेलात परतून घेतली का आपण तर आपल्याला त्रास होत नाही हिरव्या मिरचीने, म्हणून ही तेलात कधी बी परतून घ्यायची. तर अजून मी 2 ते 3 मिनिट झाकण ठेवत आहे. तर आता मिरची काढून घेतली. तर बघू शकता शेंगदाणे इथं साला सुधीन शेंगदाण्याचं म्हणजे शेंगदाण्यात ही साला कधी काढायचे नाहीत, कसं असतो ना ते कस चांगला असतो शरीराला आपल्या, कुठल्या पण वनस्पतीचा वस्तूचा झाला तरी. तर मी आता शेंगदाणे बारीक करून घे. चला तर बघू शकताय मी शेंगदाणे पण बारीक करून घेतलेले इथं. तर आता याचा वास एकदम मस्त येत आहे. तर ह्याच्या शेंगदाणे टाकून घ्यायचेत आपल्याला. एक जीव करून घेतलेला आहे. तर शाबू घालून घ्यायचा आहे त्याच्यात. आपल्याला जेवढा खायचा आहे तेवढाच बनवत आहे. मला टाईम झाला आहे खूप, जास्त काय शाबू बनवत नाही मी, आणि मला जास्त बटाटा लागतं म्हणून मी शाबू कमीच घातलेला आहे. चला तर आता ही परत 2 ते 3 मिनिट 2 ते 3 मिनिट एवढं शाबू ठेवला आहे मी साईडला.
2 ते 3 मिनिट एकदम नॉर्मल शेगडीवर हे करून शाबू गरम करून घेते. त्या शेगडीवर शाबू गरम होत आहे, तर ह्या शेगडीवर मी चहा ठेवत आहे दाजीला. तर मी ह्याच्यात साखर टाकलेली आहे 2 ते 3 चमच. आता चहा पावडर टाकून घेत आहे. 1 चमच फुल भरून आणि पाव चमच. तर दाजींचा चहा शिजूपर्यंत एकदम नॉर्मल शेगडीवरती चहा शिजलेला छान राहतो. चला चहा शिजूपर्यंत शाबू झालाय का बघूया. अजून 2 ते 3 मिनिट अजून झाकून ठेवायचे. जरा थोडासा पांढरा दिसतोय शाबू म्हणून अजून थोडासा वेळ झाकून ठेवत आहे. चला तर आता शाबू पण गरम झालेला आहे, बघू शकताय खूप मस्त झालाय. शाबू मी आता शेगडी बंद करत आहे आणि चहा पण झालेला आहे. खूप छान चहा पण असा झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. नुसतं दुधाचा चहा मांडलेला आहे मी दाजीन करताना, त्यांच्या एकट्यापुरताच मांडलाय. मला नाही चहा प्यायचा, मी फराळ करणार आहे. तर चहा पण खूप छान झालेला आहे, बघू शकताय, एकदम घट गंधासारखा. आणि कोणाकोणाला रेसिपी आवडते माझी नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. आणि सर्वांचा असा छान सपोर्ट आहे, तर असाच शेवटपर्यंत सपोर्ट असू द्या. आणि जास्तीत जास्त शेअर सबस्क्राईब करा. आणि कोणाकोणाला माझ्या नवीन ब्लॉग, नवीन व्हिडिओ, रेसिपीचे व्हिडिओ आवडतात नक्की कमेंटमध्ये सांगा. चला मी इथंच थांबत आहे. बाय सर्वांना.